काय हो अगं तनु त्यांचं आवरलंय माउलीच आवरलं आवरलंय पण अमेझॉन होईल ना त्याला खेळणे आले हे नेमकं पाठवलं गावात अगं काय अकरा वाजत आले तनु त्यांचं आवरलंय साईचं आवरलंय तिथं आवरलंय मग आता गावात काल गेलाय तो आता या बावलेला शेल लावायला लागल ना त्याच्यात शेल नाही आले का त्याच्यासोबत शेल नाही त्याच्या काय इंटेलिजंट टॉयकॅट आहे आठशे रुपयाच आहे पंधरा वीस मिनिट झाले अजून येई ना तू त्याचीच वाट पाहू राहिले मी काही गरज नव्हती संध्याकाळी आणले असते ना त्याला दमले संध्याकाळपर्यंत त्याला म्हणलंय शाळेत जाय तिकडून आला का आपण त्याला पुढे दमणी त्यांनी काल रात्री पण अभ्यास केला नाही सरांचा फोन आला होता ते म्हणे हा अभ्यास करीत नाही म्हणे शाळेत आला आला तेव्हा बरं झालं आला पटकन हळू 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 चाल एवढा उशीर लागला का स्टँड वर आणले शेल पाहुणे अकरा वाजले शेल दाखव कोणते आणले तीन शेल आणले का बस खाली सर ते खोल बरं मावली तवर टॉय कॅट हा खोल थांब तिथून नाही तिथून नाही कुठून जागायची हा इथून वाटतं थांब इथून खोल इथून

चप्पल घाल व्यवस्थित आणि चप्पल हारून नको येऊ आता बरं का बाय बाय कर बाय बाय आणि जाय लवकर